तर एकीकडे आपण पाहतोय जगभरामध्ये कोरोनाचं संकट आहे आणि दुसरीकडे चीननं अशा पद्धतीनं कुरघोड्या दगाबाजी करण्यास सुरुवात केलेली आहे. आपल्या देशात सुद्धा कोरोनाग्रस्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होतीये. तर राज्य सरकारनं कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या लपवल्याचं समोर आलंय. तर आता सरकारनं नव्यानं एक हजार तीनशे अठ्ठावीस कोरोना मृतांची नोंद केलेली असून त्यामध्ये Mumbai त आठशे बासष्ट, राज्याच्या इतर जिल्ह्यांमधील चारशे सहासष्ट जणांचा मृत्यूचा समावेश आहे. तर राज्यात कोरोनामुळे मृत्यू झालेल्यांची संख्या लपवली जात असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी केला आहे. तसंच मुख्यमंत्र्यांना या संदर्भात त्यांनी पत्र देखील पाठवलं होतं आणि त्यानंतर राज्य सरकारनं या प्रकरणाचा आढावा घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय.
मी अनेक कोळीवाड्यांना कोणत्या मृत्यूला कोविड मृत्यू समजावे आणि कोणत्या मृत्यूला कोविड मृत्यू समजू नये या संदर्भात I C M R आणि डब्ल्यू एच ओने स्पष्ट गाईडलाईन दिली असताना राज्य सरकारने डेथ ऑडिट कमिटी तयार करून या गाईडलाईनपेक्षा वेगळी गाईडलाईन त्या कमिटीच्या माध्यमातून दिली. ही समिती खरं म्हणजे मृत्यूचं अनालिसिस करून मृत्यू कमी करण्याकरता तयार करण्यात आली होती की मृत्यू लपवण्याकरता तयार करण्यात आली होती, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. Mumbai मध्ये चारशे एक्कावन्न मृत्यू जे कोविडचे मृत्यू आहेत हे नॉन कोविड दाखवण्याचं काम या कमिटीने केलं, जे आता उघडकीस येत आहे. आणि एवढंच नव्हे तर मृत्यू झाल्यानंतर सात दिवसात त्याचं अनालिसिस करून त्या संदर्भातलं अपडेशन केलं पाहिजे असा नियम असताना मे महिन्यामध्ये पाचशे साठ तर जून महिन्यामध्ये एकशे वीस पेक्षा जास्त मृत्यू हे अद्याप दाखवण्यातच आलेले नाही, कमिटीने तपासलेलेही नाही. म्हणजे जवळजवळ Mumbai मध्ये नऊशे ते हजार मृत्यू हे लपवण्यात आलेले आहे. हा अक्षम्य गुन्हा आहे, ही क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे, Mumbai शी हा खेळ आहे आणि म्हणून याची तात्काळ उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. माझी कळकळीची विनंती आहे, Mumbai ला वाचवा, अशा प्रकारची आज परिस्थिती तयार झाली आहे.
तर यावर Mumbai च्या महापौर किशोरी पेडणेकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. काय म्हटलं ते पाहूयात.
मुळामध्ये सर याबाबत मी पण असंच म्हणेन की ज्या ज्या गाईडलाईन गव्हर्नमेंटच्या येतात त्या त्या गाईडलाईनप्रमाणे आपण सगळे काम करत आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला क- पेशंट आला, मृत्युमुखी पडला की त्याचा रिझल्ट यायला दोन तीन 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 चार चार दिवस जात होते, ती बोंबाबोंब व्हायला लागली.
हो.
म्हणून आपण परत गाईडलाईन अशी आली की डिस्पोज करा, त्यांचे रिपोर्ट नंतर तुम्ही ऍड करा.
बर.
आणि त्याच्यामध्ये मी लपवणे याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाहीये, लपवायला काय पाहिजे.
बर.
हा मिसकम्युनिकेशन होऊ शकतं,
हं.
आलेला रिपोर्ट लगेच तिकडे दिला गेलाय नाही दिला गेला, कारण खालच्या यंत्रणा त्या काम करतात. पण लपवून ठेवून लोकांची दिशाभूल करणं कशासाठी आणि का?
कोरोनासारखं सावट या Mumbai वर नव्हे, देशावर नव्हे, जगावर आलंय आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त ओल्ड एजची लोक जास्त मृत्युमुखी पडताना दिसतायत आणि त्याच्या आकडे लपवून गव्हर्नमेंटला किंवा कोणालाही काय म्हणजे फायदा काय, तोटा काय?
हो. हो.
उलट जेवढी आकडेवारी जास्त जाईल तेवढे लोक घाबरतील पण आणि स्वतःची काळजीही घेतील.
बर.
पण जे जे उपलब्ध होत होते तसे तसे देत होतो. आता जे मरून गेले आणि नंतर रिझल्ट आले त्या लोकांची राहिलेले हे लोक सांगतायत, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं असं म्हणू शकते की ओके, मिसकम्युनिकेशन होऊ शकतं, पण लपवणं किंवा छुपवणं हे कोणीही काम करू शकत नाही.
बर. बर. बर.
इतकं दळभद्री काम कोणच करू शकणार नाही.
आणि यानंतर आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर लगेचच परततोय. पाहत राहा News eighteen Lokmat.